सकाळच्या धावपळीत जर म्हणाल तर मस्त असा नाश्ता आणि बघू शकताय थोडीशी पोळी चटणी. मला असं कॉम्बिनेशन आहे ना खूप आवडतं, खूप मस्त लागते आणि तोंडाची चव वाढतीये. असा नाश्ता जर रोज मिळाला ना तर वा क्या बात आहे. इन्स्टंट तयार होतो. कसा केलाय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बघू शकताय, जाळी किती सुरेख अशी सुटलेली आहे आणि कधीही करू शकता, प्रवासात नेऊ शकता. परफेक्ट असा हा डोसा तयार झालाय, मस्त असा स्पॉन्ज आलेला आहे. तर त्यासाठी ना मी इथं काय केले, एक वाटी ना बारीक रवा घेतलेला आहे आणि आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तर थोडासा चाळून वगैरे घेतलाय हा रवा मी. आता यामध्ये ना इथं बघा भिजवलेले पोहे हे घालून घेणार आहे. तर हे सकाळी भिजवलेले पोहे होते म्हणून म्हटलं यामध्ये याचा यूज होऊ शकतो. आता यामध्ये ना ही अर्धी वाटी घट्टसर दही घेतलेले आहे.
आता यामध्ये घालणार आहे पाणी. तर दुप्पट तिप्पट आपल्याला आत्ता पाणी घालायचे. तर मी आहे ना इथं घालणार आहे दुप्पट, म्हणजे दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे. बघा पूर्ण गच्च भरलेले. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक पाच ते दहा मिनिटं आहे ना हे असं साईडला ठेवून घेऊया. त्यासाठी ना इथे एक पॅन ठेवलाय गरम करायला. यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर अर्धा चमचा इथं तेल घालून घेतलेले. इथं ना मी बघा चण्याची डाळ घेतली एक चमचा, एक चमचा अख्खे धणे घेतलेले आणि उडदाची डाळ घेतलेली. हे आपल्याला सगळे जिन्नस यामध्ये एकत्रच घालून घ्यायचे आणि हलकेसे ना परतून घ्यायचे. कसं झालंय, वातावरण चेंज झालेलं आहे, त्याच्यामुळे ना रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आलेला आहे. म्हणून म्हटलं आज थोडंसं वेगळं काहीतरी करावं. आणि थोडंसं वेगळं खाल्ल्यानंतर बघा एक तर जिभेचे चोचले सुद्धा पुरवले जातात आणि वेगळं खाल्ल्याचा आनंद सुद्धा मिळतो. तर आपल्याला ही डाळ आहे ना थोडीशी हलकीशी आहे ना लालसर करून घ्यायची, याच्यामुळे ना कलर अगदी छान येतो. आता यामध्ये ना धुतलेला कढीपत्ता घालून घेते, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मी ना याची करणार आहे चटणी. आणि बघा ज्या वेळेस आहे ना खोबरं उपलब्ध नसतं त्यावेळेस तुम्ही आहे ना अशी उडपी स्टाईल मध्ये ना ऑनियन चटणी आहे ना खूप छान लागते चवीला. ही ही चटणी ना तुम्ही डाळ भातासोबत बघा सुद्धा चवीला तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. आता यामध्येच ना मी इथं दोन सुक्या बेडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या सुद्धा आपल्याला तोडून घालायच्या आहेत. आणि कांदा आहे ना आपल्याला अगदीच जास्त लालसर करायचं नाहीये, फक्त गुलाबी रंगावर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच ना मी घालणार आहे बघा पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, इथं टोमॅटो घेतलाय, तर इथं दोन टोमॅटो घेतलेत मी, परतून घेऊया. खूप चटपटीत लागते ही चटणी अशी बनवली तर. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया, त्याने काय होईल टोमॅटो चांगला मऊसूद होईल. यामध्ये पाणी घालते दोन वाट्या, झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर चेक करूयात, कांदा पण मस्त शिजलाय यामध्ये. आता यामध्येच आहे ना मी इथं पुदिना घेतलाय, हा पुदिना घालायचा, हा ताजा फ्रेश पुदिना घेतलाय, हा आपल्याला यामध्ये नुसता मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आहे ना थंड करून घेऊया.
हे मिश्रण काढते मी. चवीला खूप छान लागते ही चटणी. आणि बघा थोडासा पाऊस होऊन गेल्यानंतर थोडंसं चटपटीत खावंसं वाटत असेल ना तर अशी चटणी मस्त चवीला छान लागते. आता ना यामध्ये पाणी घालूया, थोडंसं पाणी घालायचे, झाकण लावायचे आणि हे बारीकसर वाटून घेऊया. इथं पॅन ठेवला, यामध्ये ना तेल घालून घ्यायचंय. आता आपल्याला याची याला आहे ना फोडणी द्यायची, तर त्यासाठी इथं तेल घालून घेतले. तर एकच चमचा तेल घालायचंय, जास्त तेल सुद्धा लागत नाही. यामध्ये ना राई घालायची, म्हणजे मोहरी घातली अगदी थोडीशी, तसंच जिरं घालायचंय, उडदाची डाळ घालते. ते तयार चटणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करायचे. आता तुम्ही यामध्ये ना या स्टेजवर पाणी सुद्धा ऍड करू शकता, कारण ही चटणी ना आपली थोडीशी घट्टसर झाली आहे. यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूया. मला ना सगळ्या चटण्यांमध्ये जर म्हणलं ना तर ही चटणी खूप जास्त पसंत आहे. चटपटीत मस्त फ्लेवर अशी या चटणीचा लागतो. मिक्स करूया. आता यामध्ये ना आपल्याला काही पुढचे जिन्नस घालायचे. आता यामध्ये ना एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहे. आपण बेडगी मिरची घातलेली होती त्यामुळं इथे ना लाल तिखट घातले. तर बघा हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि हे रंगाचं तिखटाचं लाल तिखट घातले. हे मिक्स करून घेऊया. याने आहे ना बेडग्या मिरचीने आहे ना कलर छान येतो या चटणीला. मिक्स करून घेऊया. बघू शकताय कलर किती सुरेख असा आलेला आहे. आणि आपल्याला फक्त ही चटणी आपली तयार झालेली आणि आपण मीठ ऑलरेडी अगोदर घातलेले आहे, त्याच्यामुळं मीठ चेक करून तुम्ही परत एकदा मीठ यामध्ये घालू शकता. फायनली आपली चटणी तयार आहे सर्व करण्यासाठी. तर चेक करूया. तर बघा व्यवस्थित असं मुरलेलं आहे आणि रवा ना तो पण व्यवस्थित फुगलेला आहे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे.
रवा छान असा फुगला ना की करायला सुद्धा अगदी इझी पडतं. आता हे दोन बॅचमध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता. मी थोड्याच प्रमाणात आहे म्हणून एकाच बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आता आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि बारीकसर वाटून घेते. आता मागाशी बघा शूट करत असताना काय झालं, छोटा मुलगा माझा मध्ये आला आणि बंद चालू बंद चालू करण्यात त्यांनी आहे ना मिक्सरमधून जे चटणी करत होते ना मी, त्याचं पाणी त्यांनी उडवलेलं तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी ना मी आता तो बाहेर गेला ना तोपर्यंत हे वाटून घेते आणि मग बघूया. आणि एका साईडला बघा ही चटणी आहे ना मी काढून घेतली नाही, तर अशीच आहे ना गरम करायला ठेवली. जशी जशी ही चटणी आहे ना कडते ना, गरम होते, शिजते चांगली, तशी तशी आहे ना याची चव खूप छान लागते. आता यामध्ये ना तुम्ही चिंचेचं पाणी सुद्धा घालू शकता, पण आपण यामध्ये टोमॅटो घातला होता म्हणून मला चिंचेचं पाणी घालायची काही गरज लागलेली नाहीये. आता ही आहे ना मस्त अशी गरमागरम चटणी अशी सर्व करायला पण छान वाटते आणि थोडासा पाऊस झाल्यानंतर गरमागरम खाण्याची मजा काही वेगळी असते. म्हणून आहे ना मी अशीच चटणी एका साईडला ठेवून घेणार आहे आणि ही आहे ना आणि एकीकडे हे बॅटर सुद्धा वाटून घेते. मिश्रण चेक करूया. बघा व्यवस्थित असं वाटलेलं आहे आणि आता इथं बाउल घेतला, या बाउलमध्ये घालून घेते. तर बघा बाउलमध्ये घालत असताना आहे ना आणि यामध्ये ना मला पाणी घालायची गरज अजिबात लागली नाही, कारण जे दह्याचं पाणी होतं ना त्यामध्येच व्यवस्थित हे पीठ वाटलं गेलं. तर तुम्हाला आहे ना बॅटरची एकदा कन्सिस्टन्सी दाखवून घेते. हे बघा भिजत घालायची गरज नाहीये, फक्त पंधरा मिनिटात हे बॅटर तयार सुद्धा होतं. आता हे बॅटर ऍक्टिव्हेट करण्यासाठी आहे ना छोटीशी कृती करायची आपल्याला. आता ना इथं एक चमचा इनो फुल सॉल्ट घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आणि बघा हा घातल्यानंतर आहे ना अगदी झटपट कृती यावर व्हायला सुरुवात होते. हे जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये, फटाफट याचे ना आपण डोसे. आता इथं एका कांद्याला आहे ना मी तेल लावून घेतलेले, याने आहे ना डोशाला बघा सुगंध खूप छान येतो असतो, छान येतो. तर तुम्ही तेलाने सुद्धा ब्रश करू शकता, असं काही नाही. आता आपल्याला काय करायचंय, बॅटर घालायचंय हे. आणि बॅटर घालत असताना आहे ना गॅसची फ्लेम ही अगदी लो करायची. तर दोन चमचे मी हे बॅटर घालून घेणार आहे आणि असं पसरून घ्यायचंय. बघू शकता याला जाळी किती सुरेख येते ती. आता ओ डोसा आहे ना आपण, तर बघा डोसा आपला सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला खालची खालतून साईड दाखवते, ते बघा व्यवस्थित असा भाजलेला आहे आणि मस्त असा स्पॉन्ज येतो याला. तसाच आहे ना मी दुसरा डोसा सुद्धा घालून घेणार आहे.
या बॅटरचं एक विशेष असं असतं की आहे ना, भिजत घालायची गरज नाहीये, झटपट फटाफट बनवून डोसे मस्त होतात. बघू शकता जाळी अगदी सुरेख अशी सुटतीये आणि जोपर्यंत ना वरचं बॅटर व्यवस्थित सुकत नाहीये ना तोपर्यंत डोसा अजिबात उलटायचा नाही. तर बघा मस्त असं साऊथ इंडियन पद्धतीचा नाश्ता करून तयार आहे. चटणी म्हणाल ना तर चटणी अगदी चटपटीत अशी झाली. सोबत आहे पोडी चटणी आणि पोडी चटणीचा डिटेल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. खूप मस्त चटपटीत अशी चव लागते. मस्त असा बेत तयार झालेला आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.